लोकसभेच्या निकालानंतर राष्ट्रवादीची चिंतन बैठक होते आहे. अजित पवार बारामतीच्या पराभवासंदर्भात आता चर्चा करणार आहेत. 2 दिवसामध्ये ही बैठक होण्याची शक्यता आहे. 2 दिवसामध्ये अजित पवार हे बैठक घेणार आहेत आणि या बैठकीमध्ये पराभवासंदर्भात चर्चा केली जाणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, अजित पवार हे देखील आता बैठक घेणार असल्याचं समजतंय, या संदर्भात अधिक माहिती. रोहन.
नक्कीच, खरं तर बारामतीचा पराभव जो आहे तो अजित पवारांसाठी मोठा आहे, परंतु इतर जागांवर देखील अजित पवारांचा पराभव झालेला आहे. केवळ रायगडची एकच जागा जी आहे ती अजित पवार, त्यामुळे अजित पवारांनी जी आहे ती चिंतन बैठक जी आहे ती सगळ्या माहिती समजते. त्या 2 दिवसामध्ये ही सगळी चिंतन बैठक जी आहे ती पार पडणार. या बैठकीच्या माध्यमातून आगामी निवडणुकींना कसं सामोरं जाता येईल आणि जी काही दुफळी माजली पाहायला मिळते किंवा कार्यकर्ते पाहायला मिळते ते कार्यकर्त्यांना इथून पुढच्या काळामध्ये सोबत ठेवण्यासाठीची ही चिंतन बैठक अतिशय महत्वाची असल्याचे सांगितलं जाते. त्यामुळे अजित पवारांनी ही चिंतन बैठक बोलवलेली आहे. या राष्ट्रवादीचे मोठे नेते जे आहेत ते सहभागी होतील.
जी.
बैठक कुठे होईल, केव्हा होईल याबाबतची माहिती जी आहे अजित पवारांनी जे आहे ते निवडणुकीच्या या सगळ्या रणशिंगानंतर पराभव पचवल्यानंतर जे आहे त्या सुरुवात केलेली पाहायला मिळत आहे.
जी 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 धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.